हर हर महादेव. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज होता सोमवार आणि मी आज मंदिरात गेले होते. तर तुम्ही बघू शकता, मस्तपैकी असं सगळ्यांनी दर्शन करून घेऊया. हर हर महादेव.
हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज आहे सोमवार. तर आताच मंदिरातून वगैरे, आताच नाही जाऊन आले, सकाळी गेलते साडे अकरा बारा वाजता. तर मंदिरातून वगैरे जाऊन आले. घरी पाहुणे पण आले होते, पण पाहुण्यांचं सकाळी जेवण माझ्या मम्मीकडे आणि माझ्या आत्याकडे झालेलं आहे. मग रात्री स्वयंपाक केला होता मी आणि तो काय काय स्वयंपाक केला होता मी लास्टला टाकेल. आणि आता कसं आज तर सोमवार, रात्री तो स्वयंपाक केला होता, त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका की या सोमवारी तो चिकन करते, तो रात्री केला होता स्वयंपाक. आणि तर चला, गावाकडचे पाहुणे आता गावाकडचे आले म्हणल्यावर बिझीच असतं से स्केड्यूल, म्हणजे काहीच म्हणजे असं हलताच येत नाही. आणि रात्री अन्वीने काय धिंगाणा केला तुम्हाला सांगते. तर पाहुणे आले होते आणि मग इथं जास्त जागा नसते झोपायला माझ्या इथे. मग आता तिघं तिघं दोघं असले असते तर काय नसतं वाटलं, तिघं तिघं होते, त्याच्यामुळं मी गेले माझ्या मम्मीकडे झोपायला. आणि रात्री दोन वाजेपर्यंत अनुने धिंगाणा केला की चल पप्पाकडे, आणि तिचं नाही ऐकलं म्हणून तिने पार सगळं फेकून फाकून टाकलं. <laughs> म्हणजे असं करत नाही ती, पण आता इथं तिला सवय झाली आहे ना रात्री झोपायची, आणि परत त्याच्यानंतर सकाळी उशिरा उठते, मग तिला सवय झाली. मग असा तिने धिंगाणा केला रात्री की मला जायचंच आहे, मला जायचंच आहे, चल पप्पाकडं, जोरजोरात रडायला लागली. तिची आजी तर काल मम्मीला माझ्या, काल रविवार होता, मग भाजीचं जरा जास्त असतं या मार्केट त्या मार्केटला, दोन्ही मार्केटला जाऊन तिलाही थकली होती, ती तर झोपून गेली. पण रात्री दोन वाजेपर्यंत मला काही तिने झोपून दिलं नाही. आणि सकाळी लवकर यावं म्हणजे मी उठले नऊला, आणि त्याच्यानंतर मग ते ते माझे सासरेच लागतात, मग ते उठले होते ऑलरेडी. मग त्यांनी आता मग माझे मामा हे लोकं इथंच राहतात जवळ, मग तिथंच नाश्ता वगैरे केला, माझ्या मम्मीकडं पण केला आणि त्यांच्याकडं पण केला, आणि तिथंच सगळं झालं. मग नो प्रॉब्लेम, सगळे आपलेच आहे तिथं, एकाच एकात नाही गेलं, मी केलं त्यांनी केलं काय. मग तिथंच त्यांनी नाश्ता बिष्टा केला. मग या मॅडमनी रात्री असा धिंगाणा घातला आहे आमच्या घरात. मग मीला तर झोपून दिलं नाही दोन वाजेपर्यंत, पण ती झोपली, तिला लई गाढ झोप आली होती कामाने, इथं काम करून करून. सो तसं झालं. मग बघा आता असं चाललं आहे अनुचं. आणि अजून एक की परवा अजून माझे सासरे आले होते, ते आले होते. तर काय झालं, मग मला चपाती वगैरे बनव म्हणले. दोन दिवस राहिले वाटतं, हां दोन दिवस I think राहिले होते. मला चपाती वगैरे बनव म्हणले, मी चपाती वगैरे बनवून दिली. आणि मला काय म्हणले नाही मी, आणि त्याच्यानंतर फक्त हे बनवून दिलं, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती दिली. तर गावाला काय सांगतात ते की स्वातीने मला भाजी नाही दिली, म्हणजे आम्ही करा ते करा अजून ह्यांच्या शिव्या खावा. बघितलं का? आणि बरं त्यावेळेस नवऱ्याला मी फोन केला, बाबा तुझ्या पप्पांनी असं सांगितलं, मी त्यांना करून दिलं, त्यामुळं तो नवरा पण बोलला नाही. तर या टायमाला पण माझा नवरा बोलला नसता की तुझी चुकी आहे, तूच अशी बोलली, तूच तशी बोलली. पण यावेळेस तसं नाही झालं की मी त्याला तेव्हाच सांगितलं होतं तुझ्या पप्पांनी असं असं मागितलं, मी त्याला बनवून दिलं तुझ्या पप्पांना. तर बघा आता इथं करून बदनामी आहे की करूनसुद्धा मी एवढं बोलूनसुद्धा मी ते चपात्या पण करून दिलं ऐन टायमाला, एक तर लेकरू घेऊन बरं का, आणि त्याच्यानंतर त्या चपात्या पण करून दिल्या आणि ती चटणी पण दिली. आता जेवढं दे म्हणलं मी तेवढं देणार, मग तेवढं करूनसुद्धा मला बोलून दाखवतात की हिने मला एवढंच दिलं. आता हे काय असतं बघा, एवढं करूनसुद्धा हे लोकं नावं ठेवतात मला. मग मी ना मी जर बोलले ना मग मग म्हणायचं बाप रे इतकं बोलते ही, मग राग नाही येत का? सून हे करून द्यावं लागतं, मग सासऱ्यांनी पण तसं वागावं लागतं ना.
मम्मी माने
तान बॉटल तिथं आहे बघ, तर असं असतं. मग जाऊ दे आता काय बोलायचं कोणाला, ऐकून ऐकून डोक्याचा फार भुगा झाला आहे माझ्या, आणि बोलून बोलून पण भुगा झाला. याच्यापुढे मी म्हणजे जास्त मनावर पण घेत नाही, आणि पण जिथल्या तिथं बोलून टाकायचं, कारण मनात ठेवलं ना मग आपण कुजून जातो, आपण कुजतो आणि ते लोकं मस्त राहतात. त्यामुळं मी मनात ठेवत नाही, डायरेक्ट बोलते. नवऱ्याला बोलते ना, नवऱ्याला आधी बोलायचं, नवऱ्याला टोचायचं, पण आता डायरेक्ट त्यांना बोलते. जे बोलायचं माझ्या तोंडावर बोलायचं, उगाच पाठीमागं करून द्यायचं ते द्यायचं, अजून नावं ठेवायची, एक तर लेकरू घेऊन करून द्यायचं, सगळे कामं करायची, अजून त्याच्यात तुम्ही आम्हाला बोलणार की असं केली ही नाही, वा रे वा, हा कुठला नियम आणि हा कुठला कायदा. जाऊ दे आता तुम्ही माणसाला मोठी सून आहे, ऐकून घ्यावं लागतं. काय ऐकून घेऊ बाबा, काय ऐकून घेऊ, सोडा. तर अशी काहीतरी कथा आहे आमच्या घरात, काय सांगायचं, याचा त्याला ताळमेळ नसतो. नवरा पण त्यावेळेस सांगितलं म्हणून नशीब ते मला सुचलं, बाबा असं असं करून दे म्हणला, मी करून दिलं. ते आता सुचलं आणि बोलला तो फोनवर. या मॅडम बघा आमच्या काय कर, पप्पा गेला फिरायला त्याचा तिचा, तर आज आहे सुट्टी तिच्या पप्पाला, तर तो गेला फिरायला आणि आम्ही बसलोय घरात, आम्ही बसलोय कामं करायला घरात, घरातली कामं करायला, आम्हाला हक्क नाही.
मम्मी मम्मी कॉल कर.
आणि याच्यासोबत काय फिरायला जायचं, फिरायला गेलं तर दात खाणं परत ते करणं, त्यापेक्षा जाऊ दे.
मम्मी मम्मी मम्मी
आणि उगाच आपण काय म्हणतात ते पण नाही करावं. जेवढं आहे तेवढंच पाय पसरावं आपले. नाही आता पैसे वगैरे काय फिरायला जायचं आणि काय करायचं, माझं मन सगळीकडे नवरा अशी जिंदगी. कुछ तो काय काय म्हणतात ते, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी गमवावं लागतं. तसे दिवस चाललेत माझे.
मम्मी मम्मी
येतील चांगले पण दिवस येतील आपले, पण जरा कष्ट तर सहन करावंच लागेल ना थोडंफार.
मम्मी खोटे.
कष्ट सहन केल्याशिवाय भेटत नाही आपल्याला, त्याच्यामुळं थोडंफार तरी सहन करावंच लागेल. तर चला आजचा व्लॉग मी इथं संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत आई गं, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सॉरी झोप नाही झाली रात्री, त्याच्यामुळं असं झालंय. तर अनु बाय बाय कर.
बाय.